ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी शहरामध्ये तीनशे पन्नास कोटीची अफरातफर. हुपरी शहरामध्ये एका प्रतिष्ठित अशा राजू नेर्लेकर, राहणार भूमिहीन शेतमजूर वसाहत, शिवाजीनगर, हुपरी व्यक्तीने मुनी महाराज यांना तीनशे पन्नास कोटी रुपयाला फसवून शहरातून पोबारा केला आहे.
हुपरी शहरामध्ये झालेल्या या घटनेमुळे अनेक दिग्गज अशा लोकांना विश्वास ठेवणं अवघड झाले. चांदी व्यवसाय हा विश्वासावरती अवलंबून असून या घटनेमुळे प्रत्येकाच्या मनामध्ये चिंता निर्माण झाली आहे. तीनशे पन्नास कोटीला गंडा घालणारी व्यक्ती ही शहरातून बाहेर गेली असून दोन दिवस झाले मुनी महाराज हे आपल्या निर्णयावर ठाम आहेत. जोपर्यंत ही व्यक्ती माझ्यासमोर उभी राहत नाही व या पैशाविषयी निर्णय देत नाही तोपर्यंत मी त्यांच्या दारातून उठणार नाही व या व्यक्तीकडून जर उडवाउडवीची उत्तरं आली तर मी त्यांच्या घरासमोर आत्मदहन करेन असा निर्णय त्यांनी घेतला आहे. या निर्णयामुळे पोलीस प्रशासनाला चांगला चाप पडलेला असून यातून अजून कोणताही निर्णय झालेला नाही. तीनशे पन्नास कोटीची ज्या व्यक्तीने ही अफरातफर केली आहे त्याच्या घरासमोर मुनी महाराजांचे अनेक शिष्य, समाजातील व्यक्ती उपस्थित आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.